नमस्कार, मी प्रकाश डोले,
आवाज जोरात,
जिल्हा प्रतिनिधी K D M seeds Yavatmal. आज आपण महातोली या गावात आलो आहे. महातोली येथील प्रगतिशील शेतकऱ्याकडं आपण आलो आहे. भाऊ, आपलं नाव काय?
सचिन आत्माराम मांडव.
ऐकू गेलं पाहिजे.
आवाज जोरात.
सचिन आत्माराम मांडवकर, महातोली,
गाव कोणतं? अं, तालुका, जिल्हा?
दारव्हा, यवतमाळ.
बरं, आपला मोबाईल नंबर?
त्र्याहत्तर पन्नास चौवेचाळीस सहासष्ट झिरो सहा.
अं, भाऊ, आपण हे सोयाबीन कोणतं लावलं आहे आता?
हे K D M Chanda company.
K D एमचं कोणतं? चंदा. बरं, किती वर्षापासून लावतोय आपण?
हे चार वर्ष.
चार वर्षापासून. बरं भाऊ, कसं वाटतं तुम्हाला आवरेजला? बरं, मागच्या न- तीन व चार वर्षातनी या वर्षातनी असं काय वाटतंय?
मला दहाच्या वरच आवरेज आलेला आहे दरवर्षी.
दहाच्या वर.
हो
आणि म्हणजे तुम्हाला एकूण अ, उत्पन्न दरवर्षी दहाच्या वरच येत होता.
हो हो हो.
हं, यावर्षी तुम्हाला काय वाटत आहे?
यावर्षी परिस्थिती चांगलीच आहे.
हां
माल चांगला स्टॉक भरलेला आहे.
हां,
तरी दहाच्या वर व्हायला पाहिजे दरवर्षीप्रमाणे.
ठीक. तुम्ही दरवर्षी अ, चंदाच लावता. किती बॅग किती बॅग लावलेले आहे आपण?
हो, अच्छा. आम्ही तीन बॅगा लावलेल्या आहे.
तीन बॅग लावलेले आहे. धन्यवाद भाऊ.